श्री स्वामी समर्थ. ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मंगळवारी येणाऱ्या अनंत चतुर्थीविषयी माहिती जाणून घेणार आहोत. भाद्रपद शुक्ल चतुर्दशी या तिथीला अनंत चतुर्दशीचे व्रत केले जाते. अनंत म्हणजे जो कधी मावळणार नाही आणि कधीही संपणार नाही तो, आणि चतुर्दशी म्हणजे चैतन्यरूपी शक्ती. हे व्रत गतवैभव प्राप्त करण्यासाठी श्री विष्णूंना अनुसरून केले जाते. या व्रतात शेषनाग आणि यमुनेचेही पूजन केले जाते. कोणी सांगितल्यास किंवा अनंताचा दोरा सापडल्यास हे व्रत करतात अशी मान्यता आहे. चतुर्दशी पौर्णिमायुक्त असल्यास विशेष लाभदायक ठरते असे सांगितले आहे. आता आपण पाहू अनंत चतुर्दशीची पूजा कशी करावी. चौरंगावर सर्वतोभद्र मंडल काढतात, त्यावरती पूजापात्र ठेवून अष्टदल काढावे. त्यावरती सात फणांच्या दर्भाच्या अंकुराने युक्त शेषनाग ठेवून त्याच्या पुढे हळदीने रंगविलेले चौदा गाठींचा दोरा ठेवावा. प्रार्थना करून चौदा गाठींचा दोरा हातावर किंवा गळ्यात बांधला जातो. या पूजेचे महत्त्व असे आहे की अनंत व्रत करण्याचा दिवस म्हणजे देहातील चैतन्य स्वरूप क्रियाशक्ती विष्णुरूपी शेषनागाच्या आशीर्वादाने कार्यरत करण्याचा दिवस. त्या दिवशी विष्णूच्या क्रियाशक्तीरूपी लहरी कार्यमान असतात अशी मान्यता आहे. शेष देवता विष्णू तत्वाची संबंधित पृथ्वी, आप आणि तेज या लहरींचा उत्तम वाहक मानली जाते. त्यामुळे शेषाला या विधीत अग्रगण्य स्थान दिलं आहे. या दिवशी ब्रह्मांडात कार्यमान असणाऱ्या क्रियाशक्तीच्या लहरी सर्पिलाकार रूपात असल्याने शेषरूपी देवतेच्या पूजा विधानाने या लहरी त्याच रूपात जीवाला मिळणे शक्य होते असे सांगितले जाते. दोऱ्याचे काय महत्त्व आहे तर मानवाच्या देहात चौदा ग्रंथी असतात. या ग्रंथींचे प्रतीक म्हणून दोऱ्याला चौदा गाठी असतात. विशिष्ट देवांना या गाठींवर आवाहन करण्यात येते. चौदा गाठींच्या दोऱ्यांची मंत्राच्या साहाय्याने प्रतिकात्मक रूपात पूजा केली जाते. त्यामुळे चेतनेच्या प्रवाहास गती मिळून देहाचे कार्यबल वाढवण्यास सहाय्य प्राप्त होते. नंतर पुन्हा पुढील वर्षी जुने दोरे विसर्जित करून क्रियाशक्तीचे प्रभारित नवीन दोरे बांधले जातात. द्रुतक्रीडेत गमावलेल्या सर्व वैभव परत मिळण्यासाठी युधिष्ठिरासह पांडवांनी अनंत व्रताचे आचरण केलेले. श्रीकृष्णाने पांडवांना या व्रताचे महत्त्व सांगितले. त्या व्रत प्रभावाने पांडवांना त्याचे गेलेले राज्य परत मिळाले, गतवैभव प्राप्त झाल्याची आख्यायिका आहे. तर अशा प्रकारे आपलं गेलेले वैभव परत पुन्हा मिळवण्यासाठी हे व्रत तुम्ही नक्की करू शकता. तर अनंत चतुर्दशी म्हणजे अनंत सुख मिळवण्यासाठी. तर असं आहे अनंत चतुर्दशीचे पूजाविधी आणि महत्त्व. अशा प्रकारे हे अनंत व्रत आहे. तुम्हालाही शक्य असल्यास तुम्हीही हे व्रत करू शकता, जेणेकरून गेलेले वैभव आपल्याला पुन्हा मिळेल. धन्यवाद. अशाच प्रकारे आपलं चॅनल पाहत राहा.